गणेश चतुर्थीच्या वेळेस आपण बाप्पासाठी घरोघरी विविध प्रकारचे मोदक आणि पेढे आणत असतो. त्यातीलच एक मोदकाचा प्रकार तो म्हणजेच माव्याचे मोदक घरोघरी आणला जातो किंवा मग पेढे आणले जातात. तर तोच माव्याचा मोदक फक्त दहा मिनिटात झटपट मावा न वापरता माव्याचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अतिशय सुंदर मोदक तयार होतात, जसा खवा वापरतो तसे. फक्त अर्धा कप दूध आणि मिल्क पावडर वापरून आपण मध्यम आकाराचे हे एकवीस मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. फक्त मी माव्याचेच मोदक दाखवणार नाही आहे, तर केशरयुक्त माव्याचे मोदक सुद्धा आपण बघणार आहोत. कोणीही बनवू शकेल इतके चविष्ट झटपट माव्याच्या चवीचे मोदक कसे बनवायचे. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मावा न वापरता माव्याचे मोदक बनवण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप मी दूध घालून घेणार आहे. सुरुवातीला आपण थोडंसं पाणी घातलंय, यामुळे काय होतं तर कढईला दूध चिटकत नाही आणि करपत सुद्धा नाही. घरातील कोणतीही एखादी वाटी घेऊन तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. इथे मी मेजरिंग कपचा वापर केला आहे. आता यामध्ये एक लिटर दुधाची साधारण मी पाव कप साय घातली आहे. जर साय असेल तर आवर्जून घाला, कारण याने या मोदकांना छान क्रीमी टेक्स्चर येतं. आता साय आणि दुधाचं मिश्रण छान आपण असं मिसळून घेणार आहोत. थोडंसं आटवून घ्यायचे आहे आणि गॅसची आच थोडी मोठी ठेवायची आहे. दूध आटवताना ही जे कडेला लागलेली साय असते ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ती कडक होत नाही आणि छान अशी खव्याच्या मोदकांना चव येईल. आपण फक्त अर्धा कप दूध घेतलंय, त्यामुळे ते आटायला जास्त वेळ घेत नाही आणि गॅसची फ्लेम सुद्धा मोठी आहे. आता इथे आपलं दूध थोडं घट्ट झालं आहे, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि दूध थोडंसं थंड करून घेणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये एक कप मिल्क पावडर घालणार आहोत. तुम्ही इथे कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर वापरू शकता. बाजारामध्ये दोन प्रकारच्या मिल्क पावडर असतात, एक असतं ते मिल्क पावडर आणि दुसरं असतं ते डेअरी व्हाईटनर. डेअरी व्हाईटनर हे चहा आणि कॉफी बनवण्यासाठी वापरल्या जाते आणि मिल्क पावडरचा वापर हा फक्त मिठाई बनवण्यासाठीच केला जातो, म्हणून आपल्याला इथे मिल्क पावडरच घ्यायची आहे. आता गॅसची आच लो ठेवून आपल्याला हे छान या दुधासोबत ही मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीयेत, त्यामुळे सतत आपल्याला हे असं पळीने मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊ आणि पुन्हा हे असं छान मिक्स करून घेऊ. आता ही मिल्क पावडर आपल्याला पूर्ण अशी गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. गॅसची आच आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही मध्यम किंवा मोठी करायची नाहीये. हळूहळू तुम्ही बघू शकता मिल्क पावडर कशी घट्ट होत चालली आहे आणि कढई सोडायला सुरुवात केली आहे. दूध सुद्धा मिल्क पावडरनी सर्व शोषून घेतला आहे, आटला आहे. काही मिनिटातच तुम्ही बघू शकता कसा कोरडेपणा आला आहे, जसा खवा असतो त्याप्रमाणेच टेक्स्चर आला आहे. असं झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आज मी तुम्हाला दोन प्रकारचे मोदक दाखवणार आहे, त्यामुळे हा तयार झालेला खवा आहे तो मी एका प्लेटमध्ये अर्धा काढून घेणार आहे आणि आणि हा खवा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आणि जो उरलेला खवा आहे त्यामध्ये केशराच्या काड्या घातलेलं दूध दोन चमचे यामध्ये मी घालणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला यामध्ये हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण दूध आणि मिल्क पावडर मिक्स करून इन्स्टंट असा खवा बनवून घेत आहोत. आता लगेचच गॅसची आच बंद करून घेणार आहे आणि हा खवा सुद्धा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे गार करून घेणार आहे. खवा कढईमध्येच ठेवायचा नाही, नाही तर खवा अजून कडक होऊन जाईल. आपण तयार केलेले दोन्ही खवे इथे गार झाले आहेत. आता काय करायचं तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा संपूर्ण खवा घालायचा आहे. हाताने सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता, पण एवढी मेहनत का करायची म्हणून मी तुम्हाला मिक्सरने फिरवायला सांगते. मिक्सरच्या भांड्यामध्ये असा संपूर्ण खवा घालायचा, त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि दोन चमचे साखर घालायची. गोळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी पिठी साखरचा वापर केला आहे. आता फक्त मिक्सर दोन मिनिटं पल्स मोडवर बंद चालू करून फिरून घ्यायचं. बघू शकता आपलं हे मिश्रण मोदकासाठी तयार आहे. हे फक्त खव्याचे मोदक आहेत म्हणून त्याला चव येण्यासाठी इथे मी पाव चमचा वेलची पूड घालून घेतली आहे. इथे आपला झटपट असा माव्यांच्या मोदकांसाठी लागणारा खवा तयार आहे. आता आपण जो केशरचा खवा तयार करून घेतला आहे तो सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यात सुद्धा मी दोन चमचे पिठी साखर घालणार आहे आणि पाव चमचा वेलची पूड घालणार आहे आणि मिक्सर चालू बंद करून दोन सेकंद आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता झटपट आपलं दोन सेकंदामध्ये हे मिश्रण बनून तयार झालं आहे. केशरयुक्त मोदकांसाठी इथे आपला हा खवा तयार आहे. हा खवा आपल्याला हाताने थोडासा असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपला खव्याचे मोदक आणि केशरयुक्त मोदक बनवण्यासाठी गोड खवा तयार आहे. आता लगेचच मोदक करायला घेऊयात. इथे मी मध्यम आकाराचा साचा घेतला आहे. तुम्हाला किती मोठे किंवा किती छोट्या आकारात मोदक बनवून घ्यायचे आहेत त्या पद्धतीचा साचा तुम्ही घेऊ शकता. आता मी साच्याला थोडासा तुपाचा हात लावून घेणार आहे. सारखा सारखा आपल्याला तुपाचा हात लावायचा नाही, फक्त पहिला मोदक चिटकू नये म्हणून इथे मी तुपाचा हात लावून घेतला आहे. आता त्यावर हा मोदक आणखीन सुंदर दिसण्यासाठी एक केशरची काडी घालून घेणार आहे. आता एक एक करून आपण मोदक तयार करून घेऊ. त्यासाठी आपण जो खवा तयार करून घेतला आहे तो साच्यामध्ये असा भरायचा आणि साचा असा घट्ट बंद करून घ्यायचा आणि मोदकाच्या खालच्या बाजूनी सुद्धा अगदी घट्ट आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला हा साचा उघडून घ्यायचा आहे. बघू शकता इथे आपला खव्याचा पहिला मोदक तयार आहे. बघा किती छान दिसत आहे, अगदी खव्यासारखा रवाळ आणि दाणेदार. खव्याचे जसे मोदक असतात त्या पद्धतीने आपले हे मोदक तयार होतात. चवीला सुद्धा खव्याचेच मोदक लागतात. अशाच पद्धतीने दुसरा एक मोदक तयार करू. सारखं सारखं तूप लावायची गरज नाही, फक्त साच्यामध्ये एक केशराची एक केशरची काडी ठेवायची आणि आता केशरयुक्त मोदक इथे आपण तयार करून घेऊ. असं मिश्रण भरायचं आणि घट्ट दाबून घ्यायचं अगदी चारी बाजूनी आणि खालच्या बाजूनी सुद्धा अगदी घट्ट दाबून घ्यायचं आणि लगेचच साचा बंद करून घ्यायचा. इथे बघू शकता केशरयुक्त खव्याचा मोदक देखील आपला तयार आहे. याच खव्यापासून तुम्ही पेढे सुद्धा तयार करू शकता, म्हणजे झटपट पेढे केशरयुक्त सुद्धा आणि साधे सुद्धा. त्यानंतर यामध्ये पुन्हा असा साचा घ्यायचा आणि त्यावर काही पिस्त्याचे काप, एक केशराची काडी ठेवून घ्यायची आणि खवा यामध्ये असा भरून घ्यायचा. चारी बाजूने अशा घट्ट कडा दाबून घ्यायच्या आणि साचा बंद करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता पुन्हा इथे आपला मोदक छान असा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता केशरयुक्त मोदक देखील किती सुंदर तयार झाला आहे. अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व मोदक इथे तयार करून घेणार आहे. इथे मी मध्यम आकाराचा साचा वापरला आहे, त्यामुळे इथे माझे एकवीस मोदक तयार करून झाले आहेत. तुम्ही जर एकदम लहान आकाराचा साचा वापरला तर तीस ते चाळीस मोदक तयार होतील किंवा यापेक्षा जास्त मोठा साचा वापरला तर अकरा मोदक आपले इथे तयार होतील. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणामध्ये हे असे एकवीस मोदक तयार होतात. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी असे केशरयुक्त आणि साध्या खव्याचे मोदक झटपट दहा मिनिटात खवा तयार करून खव्याच्या चवीचे मोदक नैवेद्य म्हणून अर्पण करायला विसरू नका. तुम्हाला माझी आजची मोदकाची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासह शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.